अमरावती जिल्ह्यातील चांदूर बाजार तालुक्यातील सातपुड्याच्या पाया म्हणजे पर्वतरांगेत असणारं श्री क्षेत्र बहिरम सुप्रसिद्ध असं तीर्थस्थळ आहे. या ठिकाणी एक महिनाभर असणारी जत्रा पूर्ण विदर्भातील लोकांचं आकर्षण स्थळ असते. विशेष म्हणजे ऐतिहासिक या स्थळाची जी मूर्ती दिसते ना, अतिभव्य मूर्ती असून बहिरम बाबाची आतापर्यंत इतकी मोठी मूर्ती महाराष्ट्रात कोण्याच ठिकाणी नाही. त्या बहिरम बाबाच्या यात्रेनिमित्त खास असा कार्यक्रम. विशेष म्हणजे श्री क्षेत्र बहिरम या ठिकाणी जुन्या काळातले जे लोक येत होते त्याच्यासाठी चार बारव बांधले आहेत, त्याची आज आपण माहिती घेणार आहोत फक्त gavran ninety वर.
जुन्या काळात अ, या ठिकाणी लोक यात्रे करू त्यावेळेस व्यवस्था होती ना भाऊ, पण आपल्या पूर्वजांनी या ठिकाणी अशा प्रकारच्या पायविहिरी करून ठेवल्या असतील. अशा एकूण या ठिकाणी अ, सुस्थितीत असणाऱ्या तीन पायरी पायविहिरी आहेत. म्हणजे तीन पायविहिरी ज्या आहेत ना ह्या सुस्थितीत आहेत. पण एक पायविहीर बिचारीचं वय झालं म्हणते आता ते पळपूळ झाली, पण हे एक पायविहीर आहे. अजून तुम्हाला त्या दोन पायविहीर आहेत ते मी दाखवतो. यातली आणखीन एक हे दुसरी पायविहीर आहे. हे जराशी चांगल्या सुस्थितीत आहे. म्हणजे बा एक पायविहीर कपडे धुवायले, एक पायविहीर पाणी प्यायसाठी. या हे तर पायविहीर जरा लयच मोठी आहे. आणि हे जर पूर्णच्या पूर्ण पाणी जरी काढलं की नाही भाऊ, तरी म्हटलं यात हे पूर्णच्या पूर्ण पाणी डबल भरून जाते, एकदम थंडगार. आणि या ठिकाणच्या पाण्याची विशेषता अशी आहे की हे पाणी थोडस मांसाहार सारखं जे जेवण आहे हे शिजायसाठी खूप लवकर या ठिकाणचं पाणीच वेगळं आहे, कारण वर सारं डोंगर गिंगर आहेत, पण या ठिकाणचं असणारं पाणी बिन थोडंसं की नाही काहीतरी अं, म्हणजे गुणी असणारं पाणी आहे. तर आणखीन एक तिसरी पायविहीर आहे, हे थोडीशी लहान आहे, पण यातही तशाच प्रकारचं पाणी सध्या आहे. पण लोक काय राजो लय जिचक लोक आहेत ना, त्या पायविहिरीत की नाही जे वापरलेले साहित्य, काळी कचरं, पत्रवाया हे फेकतात की नाही लोक, की राजो सुताळाच नाही आहे ना. तर अशा या ऐतिहासिक असणाऱ्या पायविहिरी या बहिरम बाबा संस्थांच्या आजूबाजून आहेत. अं, साऱ्यात मोठी असणारी पायविहीर मात्र काळाच्या ओघात की नाही राजीव आता नाहीशी होत आहे. एका बाजूनं पहिले तुम्ही पाहिलं असेल की तिकडच्या बाजूनं पूर्णच्या पूर्ण तिची भिंत पडली, पण आज हे बघा इकडच्या बाजूनं पूर्ण या पूर्ण भिंत पडली आहे. या दोन बाजूची भिंत जी आहे की नाही सध्या ते बिचारी शेवटच्या घटका मोजत आहे. ऐतिहासिक असणाऱ्या बहिरमातली ऐतिहासिक असणारी बारव मनकर्णा किंवा पायवीर याचं थोडंसं संगोपन होणं महत्वाचं आहे. नाही तर कसं आहे, ॲडव्हान्स जग येऊन राहिलं भाऊ, आणि या ॲडव्हान्स जगात की नाही अशा ऐतिहासिक वास्तू की नाही बहिरमच्या नाशा होऊन जातील.